तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो पोहे. तर टोमॅटो पोहे बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी आता एकटीपुरताच बनवणार आहे, त्यामुळे त्यात मी फक्त छोटी पळी आहे, त्यामुळे 2 पळ्या तेल घेणार आहे. हे तेल चांगलं गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की छान लागते. आता थोडा गॅस बारीक करायचा आहे, कारण की मग ते मोहरी जिरे आणि ओवा जळू नये म्हणून. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे मिरच्या. आणि जर तुम्हाला पोह्यातली मिरची खायला खूप आवडत असेल तर तुम्ही पोह्यामध्ये मिरच्या जेव्हा टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं म्हणजे मिरचीतला जो तिखटपणा आहे तो कमी होतो. आता त्याच्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये कांदा. आणि ऑफकोर्स कांदा टाकून झालेला आहे. कांदा छान आता हलवून घ्यायचा आहे. कांदा हलवून झाला का त्याच्यात आपल्याला टाकायचे आहे टोमॅटो. कारण आपण करणार आहोत टोमॅटो पोहे, तर टोमॅटो तर आहेच. की मी एकटीसाठीच बनवती आहे, त्यामुळं थोडा टोमॅटो घेतला आहे. आणि मला जास्त टोमॅटो नाही आवडत, पण जर तुम्ही टोमॅटो पोहे करता तेव्हा खूप सारे टोमॅटो असणं गरजेचं आहे. आता आपण काय करणार आहोत, याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ हे करायला ठेवणार आहोत. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक 5 ते 10 मिनिटं वाफ घेणार आहोत, जेणेकरून ते शिजेल. हे पहा, आता वाफ घेतलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो चांगले परतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद. हळद टाकली तर हे हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, कारण की कोथिंबीर ह्याच्यातच अशी टाकली ना वरून टाकण्यापेक्षा तर खूप छान लागते. वरून टाकली की ती थोडीशी कच्ची राहते. आता ह्याच्यामध्ये हे कोथिंबीर टाकून आपण हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे पोहे. आता याच्यामध्ये मी पोहे टाकून घेतलेले आहे. एकटीसाठीच करते मी, कारण की आईचा उपवास आहे. तर हे पहा, ते पोहे आता छान असे हलवून घ्यायचे. छान हलवून पोहे आता मस्त हलवून घेतलेले आहेत मी छानपैकी. आता ह्याच्यावर मी एक झाकण ठेवणार आहे आणि 5 ते 10 मिनिटं वाफ घेणार आहे आणि त्यानंतर पोहे खाण्यासाठी तयार होतील. हे पहा, आपले पोहे तयार आहेत. आता ते आपण एका डिशमध्ये खायला घेऊयात, सर्व करूयात. गॅस बंद करायचा आहे. हे पहा, हे झाले आपले गरम गरम पोहे खायला तयार. खूप टेस्टी छान झालेत. तुम्ही तर तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा tomato pohe. Okay, bye, thank you, धन्यवाद.